आज आपण तांदळाची स्वादिष्ट अशी खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. हे बासमती तांदूळ आहेत. मी एक छोटी वाटी घेतलेली आहे स्वच्छ धुवून व अर्धा तास मी थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. एक दहा ते पंधरा मिनटं भिजवले तरी देखील चालतील. थोडंसं तूप लागेल आपल्याला, साखर लागेल चवीनुसार, वेलची पावडर घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स तुम्हाला हवे असतील तर घाला, नाही तर नाही घातले तरी देखील चालतील. इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत. बदाम, काजू, थोडेसे चारोळे घेतलेले आहेत आणि किसमिस घेतलेला आहे. हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला गॅसवरती इकडे कढई गरम करायला मी ठेवलेली आहे. आता हे तांदूळ आहेत, यातील आपण पाणी काढून घेऊयात आणि एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अगदी जाडसर अशी याची भरड भरड काढून घेऊयात. पहा, मी आता असं जाडसर या पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. आता मी इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. इकडे मी गॅसवरती दूधही गरम करायला ठेवलेलं आहे. मी दाखवायचे विसरले होते. मी गॅस बंद करते. दूध आपलं उकळलेलं आहे. त्याचबरोबर मी इथं सुकं खोबरं देखील घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं अगदी तूप घालून घ्यायचं आहे. एक चमचाभर मी तूप घातलेला आहे. आता आपण त्यामध्ये आपलं तूप वितळलं की त्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. गॅस मीडियम करायचा आहे. आपलं तूप हलकंसं गरम झालेलं आहे, नाहीतर आपले ड्रायफ्रूट्स करपू शकतात. आपण मीडियम गॅसवरती आपण हे छान असं परतून घेऊयात. हे छान असा आता आपला परतत आलेला आहे. त्याचबरोबर आता मी हे खोबऱ्याचे सुके काप घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ असेल तर तुम्ही तो देखील यामध्ये वापरू शकता. आणि हे देखील आपण एक मिनिटभर छान असं परतून घेऊयात. ते आपले परतून झालेले आहे. आता आपण हा तांदूळ आहे तो घालून घ्यायचा आहे. यामध्ये सर्व तांदूळ आपण या पद्धतीने घालून घेऊयात. हे तांदूळ देखील आपण ह्या तुपावरती छान असे एक मिनिटभर साधारणतः परतून घ्यायचे आहे मीडियम गॅसवरती. तुपामध्ये तांदूळ असे छान परतले ना की खिरीची चव खूपच छान लागते बघा. आता हे आपले होत आलेले आहे. आता हे आपले छान असे ता तांदूळ देखील यामध्ये परतून होत आलेले आहेत. आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप पाणी नाही घालायचं आपल्याला. आणि एक छान अशी आपण याला उकळी येऊ देऊया.
एक चार एक तीन ते चार मिनिट आपण हे तांदूळ या पाण्यामध्ये आपण शिजवून घेऊयात सुरुवातीला. पहा, आता आपले पाण्यामध्ये तांदूळ अगदी थोडेसे शिजून झालेले आहेत. आता आपण यावेळेस इथे हे दूध उकळलेले आहे ते मी घालून घेणार आहे. हे आपण दूध घालून आपलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आहे. हे छान असं मिक्स करून घेऊयात आपण. याला एक उकळी येऊ देऊयात. हे पहा, आपली खीर दुधामध्ये आता छान अशी उकळून झालेली आहे. एक साधारणतः तीन ते चार मिनिट मी ही खीर उकळवून घेतलेली आहे. आता आपण हे मध्ये आधी सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे ते खी खीर खाली लागणार नाही. आणि खीर बनवताना नेहमी जाड बुडाचे पातेली किंवा जाड बुडाची कढई असाच वापर करायचा आहे. स्टीलचं भांडं वगैरे घेतलं की बऱ्याचदा खाली चिटकून बसतं तांदूळ आणि ते मग करप करपण्याची शक्यता असते आणि मग खिरीला पण असा करपट वास येतो. त्यासाठी इथे मी जाड बुडाची कढईच वापरलेली आहे. आता आपली खीर चार ते पाच मिनिट छान अशी शिजून होतच आलेली आहे. आता इथे मी एक अर्धा चमचा विलायचीची पावडर घेतलेली आहे, ती घालून घेते. तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही केशर काड्या देखील यामध्ये वापरू शकता. आता याच वेळेस इथे मी आवश्यकतेनुसार साखर घालून घेणार आहे. तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर घालून घ्या. आणि हे व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊयात. आणि आणखी थोडा वेळ आपण ही खीर एक चार ते पाच मिनिट शिजू देऊयात. हे पहा, आता आपली सहा ते सात मिनिट छान अशी खीर उकळून झालेली आहे आणि शिजून देखील झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड करून घेऊयात ही खीर. हे पहा, आपली खीर कशी दाटसर घट्ट अशी बनून तयार झालेली आहे. पाहू शकताय, जशी जशी थंड होईल ना तशी ही खीर खूप अशी घट्टसर छान अशी होते. हे पहा, आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. उपवास वगैरे असेल तर आपण असं गोडधोड काही ना काही बनवतच असतो. आज मी श्रावणातला तिसरा सोमवार आहे, तर उपवास सोडण्यासाठी ही तांदळाची खीर छान अशी बनवलेली आहे. अगदी साधी सोपीच आहे. हे पहा, आता आपली खीर बनवून तयार झालेली आहे. रेसिपी ही अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.